नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजार भाव मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये अकलूजमध्ये तीनशे चौवेचाळीस ची आवक, कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत दर एक हजार सहाशे, सर्वसाधारण एक हजार रुपये. तसे कोल्हापूरमध्ये अकरा हजार नऊशे पन्नास ची आवक, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत दर एक हजार सहाशे, सर्वसाधारण एक हजार शंभर रुपये. तसे अकोलामध्ये आठशे पंचवीस ची आवक, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत दर एक हजार सातशे, सर्वसाधारण एक हजार शंभर रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार सातशे बाराची आवक, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत दर एक हजार दोनशे, सर्वसाधारण नऊशे रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये चारशे साठची आवक, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत दर दोन हजार तीनशे, सर्वसाधारण दोन हजार रुपये. तसेच खेड चाकणमध्ये नऊ हजारची आवक, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे रुपये. तसेच सातारामध्ये दोनशे नव्वदची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण एक हजार पाचशे रुपये. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा शेहेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तरची आवक, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत दर दोन हजार शंभर, सर्वसाधारण आठशे पन्नास रुपये. तसेच येवलामध्ये लाल कांदा वीस हजारची आवक, कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे बहात्तर, सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये. तसेच येवला आदरसूलमध्ये लाल कांदा पंधरा हजारची आवक, कमीत कमी दर तीनशे पंधरा, जास्तीत दर एक हजार एकशे अठरा, सर्वसाधारण नऊशे तीस. तसेच धुळेमध्ये लाल कांदा दोनशे सातची आवक, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत दर एक हजार दोनशे सत्तर, सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये. हे होते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव. भेटू एक अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.